स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. आजकाल राज ठाकरे फेसबुकवर जास्त व्यक्त होऊ लागले, ट्विटरवर जास्त व्यक्त होऊ लागलेत. राज ठाकरेंचे लेखच्या लेख फेसबुक आणि ट्विटरवर आता येऊ लागलेले आहेत आणि या लेखांच्या बातम्या होऊ लागल्यात. अशीच एक बातमी अगदी आज झाली, ती बातमी म्हणजे राज ठाकरे संतापले, राज ठाकरे चिडले. विधिमंडळात झालेल्या गदारोळाविषयी राज ठाकरेंनी प्रश्न विचारला. थोडी तरी साधन शुचिता सरकारकडे शिल्लक आहे का, असा प्रश्न विचारला. राज ठाकरे गरजले, राज ठाकरे बरसले. काय पोस्ट केली आहे राज ठाकरेंनी, ती पोस्ट तर आपण बघूयाच, पण त्यातला पहिला आणि शेवटचा उतारा जरा ऐकूया. ऐका. काल विधानभवन परिसरात सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षातील आमदार यांच्या कार्यकर्त्यांच्या तुफान हाणामारी झाल्याची चित्रफीत पाहिली. ही चित्रफीत पाहून मला खरंच प्रश्न पडला, काय अवस्था झाली आहे महाराष्ट्राची. माध्यमांमध्ये जे काही थोडे सुज्ञ आवाज उरले त्यांना विनंती आहे की या भंपक प्रकारांच्यात तुम्हाला कितीही गुंतवायचा प्रयत्न झाला तरी त्यात अडकू नका. आणि सरकारला पण माझं आव्हान आहे की जर थोडी जरी साधन शुचिता शिल्लक असेल तर तुमच्या स्वतःच्या लोकांवर पण कारवाई करून दाखवा. जर ती तुम्हाला करायची नसेल तर हरकत नाही, मग मात्र मुजोर मराठी द्वेष्ट्यांना माझे महाराष्ट्र सैनिक हात सोडून सरळ करतील तेव्हा आम्हाला अक्कल शिकवू नका. राज ठाकरे. यातल्या काही शब्दांचं मला हसू आलं आणि त्यात राज ठाकरे साधन शुचिता हा शब्द वापरत मराठी द्वेष्ट्यांना आम्ही बडवल्याचे पुन्हा राग मानू नका, पुन्हा आम्हाला अक्कल शिकवायला येऊ नका असं सांगायलाही विसरले नाही. म्हणजे आपण मराठी द्वेष्ट्यांना बुडबडवतो असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे. साधन शुचिता आणि राज ठाकरे या दोन विरोधाभासी शब्दांचं मला जरा आश्चर्य वाटलं. भाषण करताना, बोलताना ही साधन शुचिता, भाषण हे साधन आहे आणि भाषणामध्ये ही शुचिता पाळायला हवी. अशी शुचिता राज ठाकरे पाळतात का? संकेता संकेतामध्ये काय काय बोलून जातात. म्हणजे त्यांच्या पक्षाच्या स्थापनेवेळेसचं भाषण तर फार इंटरेस्टिंग आहे. ते म्हणाले होते, इथे लावलेली बांबू काही जमिनीत घालायला लावलेली नाही आहेत, मग कुठं घालायला लावली आहेत? शुचिता चालू दे, बोलायचं असतं असं. जेव्हा राज ठाकरेंच्या भाषणात त्यांचे कार्यकर्ते शिट्ट्या वाजवतात तेव्हा राज ठाकरे काय बोलतात ते ऐकायचं आहे. ऐकताना बघा सुद्धा, कारण तोंडातूनच ना असा शब्द उच्चारल्यावर चक्क सुप्रिया सुळेंनी डोक्याला हात लावला होता. बघा.
तोंडानेच आहे ना, बस बस.
अहो, ही छोटी छोटी विषय झाली. याच भाषणात त्यांनी जी ए एन डी यू हा शब्द सुद्धा वापरला होता, तेही ऐका.
कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावा, Mumbai ला हात घालून दाखवावा. त्या मजाक वाटला काय? आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत.
ऐकलं? म्हणजे राज ठाकरे वापरतात ती भाषा शुद्ध, स्वच्छ, चांगली, सभ्यपणाची असते. आणि इतरांनी असं काही केलं की मात्र साधन शुचितेवर राज ठाकरे मार्गदर्शन करू शकतात. मराठी द्वेष्टा हा शब्द वापरत राज ठाकरे मराठी न येणाऱ्या माणसाला मारहाणीचं समर्थन सुद्धा करतात. ही साधन शुचिता असते का? म्हणजे दोन मराठी माणसं आपसात भिडले तर ते वाईट आणि त्याची जबाबदारी सरकारची. आणि जेव्हा एक मराठी माणूस दुसऱ्या अमराठी माणसाला मारतो त्याची जबाबदारी कोणाची? बर, मारतो ते मारतो, कोणाला मारतो? वॉचमन, सेल्समन, रिक्षावाला, टॅक्सीवाला, गरीब, फिरस्ती विक्रेता यांना मारतो. एका तरी मोठ्या माणसाला मारण्याची धमक दाखवली आहे का? नाही. कारण या छोट्या माणसांना दाखवून मारून आपलं पराक्रम दाखवण्याची स्पर्धाच राज ठाकरे यांच्या सैनिकांच्या मध्ये लागलेली आहे. आणि यांनी साधन शुचितेवर बोलायचं. या मारहाणीचं समर्थन मराठीसाठी घेतलेल्या कार्यक्रमात राज ठाकरेंनी करताना मारताय, व्हिडिओ कशाला करताय असं विचारलं होतं, तेही जरा ऐका.
एका गोष्टीचं लक्षात ठेवा, अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका. आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे. कळलं का? मारणारा कधी सांगत नसतो, मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून. त्यांना सांगू देत.
बघा, म्हणजे कसं आहे, तुम्ही मारा, व्हिडिओ करू नका, पुराव्यात सापडू नका, पण मारहाण मात्र नक्की करा. राज ठाकरेंचं अजून एक वाक्य आहे, सत्ता असेल तुमची तिकडे विधान भवनात. फार छान वाक्य आहे ते. सत्ता असेल तिकडे तुमची विधान भवनात, रस्त्यावर आमची सत्ता आहे. ऐका ते.
मला विचारायचं नाही, शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात.
आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर.
ऐकलं? मग सत्ता असलेल्या विधान भवनात त्या राजकारणी पक्षांनी, जिथे राज ठाकरेंचा एकही माणूस नाही, पहिले कशी एक हाती सत्ता तरी होती, आता एकही माणूस नाही, तिथे आपला माणूस नाही म्हणून झालेल्या मारहाणीचं निषेध करायचा आणि असता तर मग काय झालं असतं? राज ठाकरेंना साधनशुचिता हा शब्द सुद्धा अगदी सोयीने वापरावा वाटतो, सोयीने. शुचिता या शब्दाविषयी राज ठाकरेंनी बोलावं याचं मला आश्चर्य वाटतं. अहो, आपल्याच एका कार्यक्रमात याच शुचिता, शुद्धता, पवित्रता पाळणाऱ्या गंगेच्या पाण्याविषयी राज ठाकरे काय बोलले होते,
घासतायत हं? आणि बाळा नांदगावकर साहेब, गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला, आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
कळलं ना? मग या सगळ्या प्रकारात आपण जरा तरी विचार करायला हवा. राज ठाकरेंची ही शुचिता नेमकी कशा स्वरूपाची आहे, त्यांना अपेक्षित काय आहे? लोका सांगे ब्रह्मज्ञान अशी अवस्था तर नाहीये, ज्ञान सांगतो लोकाला अशी अवस्था तर नाहीये ना? कारण पुढच्या ओळी तुम्ही पूर्ण करायच्यात कमेंट्स कमेंटमध्ये, म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञानाच्या पुढे काय म्हणायचं कमेंट करून सांगा. चूक असेल तुमचं आहे, बरोबर असेल तुमचं आहे. ज्ञान सांगतो लोकाला आणि काय असतं पुढे तेही तुम्हाला माहित आहे. हेच जरा आपण कमेंट बॉक्समध्ये पूर्ण करून दाखवा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, राजसाहेब, आपल्या या संभावितपणाच्या भूमिकेला दाद द्यावी वाटते, पण अशीच भूमिका आपण आपल्या पक्षात घेतली तर खूप बरं होईल. नमस्कार.